राज्यात विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. अशा विविध कारणांमुळे ठाणे जिल्ह्यातल्या पडघा इथे NIAनं टाकलेल्या छाप्याची बातमी काहीशी मागे पडली, पण मंडळी बातमी गंभीर आहे. पडघा इथे 500 पोलिसांनी एकाच वेळी छापा का टाकला? 15 ते 20 जणांना अटक का करण्यात आली? त्यांच्याकडून काय काय जप्त करण्यात आलं? आणि ठाण्याजवळचं पडघा अचानक केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर का आलं? हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मंडळी नमस्कार, मी मिलिंद भागवत. पडघा बोरिवली ठाणे शहरापासून साधारण 35 ते 40 किलोमीटर अंतरावर असणारं एक छोटंसं गाव. 9 डिसेंबरला भल्या सकाळी इथे अचानक 15 ते 20 गाड्या भरून पोलीस आले. 500 पेक्षा जास्त पोलीस, अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी, गुप्तचर यंत्रणांचे अधिकारी साध्या वेशातही पोहोचले आणि गावागावातल्या घराघरात शोध मोहीम सुरू झाली. सगळं गाव हादरून गेलं, कोणाला काही काळ कळेच ना झालं काय. या गावाची लोकसंख्या साधारण 15 ते 20 हजार, यातले 90% लोक कोकणी मुसलमान. याच गावात राहतो मुंबईतल्या 1991 मधल्या बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड saquib nachan. साकीबचे वडील कोणे एकेकाळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि सज्ञान झाल्यापासून saquib nachan करतो जमिनीचे व्यवहार आणि यातूनच त्याचा संबंध थेट दाऊदसह गुन्हेगारी जगताशी आला. आणि पडघा गाव म्हणजे saquib nachan आणि तो म्हणेल तो कायदा, अशाच प्रकारची स्थिती निर्माण झाली. या पडघ्याला त्यानं गेल्या काही काळात ISIS या आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनेचा अड्डा बनवलं होतं. या पडघ्याला नाव दिलं होतं अल दौलत उल इस्लामिया, अर्थात अल शाम, म्हणजेच इस्लामी कायदा अस्तित्वात असलेलं ठिकाण. आणि त्याला काही जण ग्रेटर सिरिया सुद्धा म्हणतात. यावरूनच तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधल्या गांभीर्याची कल्पना येईल. पोलिसांनी 9 डिसेंबरच्या छाप्यात फरहान मोहम्मद सुशे या गावाच्या उपसरपंचासह अनेकांना ताब्यात घेतलं. सुशे हा काँग्रेसचा ठाण्याचा पदाधिकारी. साकीब नाचनला मुंबईतल्या बॉम्बस्फोटात जन्मठेपेची शिक्षा झाली होती, पण 10 वर्षातच तो जेलमधून सुटला. sakib जेलमधून बाहेर पडल्यानंतर त्यानं पुन्हा एकदा दहशतवादी कारवाया सुरू केल्या. तो सिमीचा राज्यातला प्रमुख सेक्रेटरी बनला. पुढे मुंबईत 2001 ते 2003 या दरम्यान झालेल्या वेगवेगळ्या 3 बॉम्बस्फोटांच्या घटनांमध्ये सुद्धा साकीबचाच हात असल्याचं पोलिसांना लक्षात आलं आणि त्याला पुन्हा एकदा अटक झाली.
पण काही ना काही कारणं काढून 2017मध्ये sakib पुन्हा एकदा जेलच्या बाहेर पडला. यावेळेला sakib nachan आला आयसिसच्या संपर्कात, जगातली कुख्यात दहशतवादी संघटना. गेल्या काही वर्षात त्यांना आयसिससाठी अनेक तरुणांना ड्रोन चालवण्यापासून ते शस्त्र चालवण्यापर्यंत विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलंय. इसिसच्या महाराष्ट्र मॉड्यूलचा saquib nachan प्रमुख म्हणून काम करतो. एवढंच नाही तर काही काळापूर्वी पुण्यातून अटक केलेल्या इसिसच्या डॉक्टर अदनान अली याच्यासोबत सुद्धा साकीबचे आर्थिक व्यवहार असल्याचं तपास यंत्रणांच्या हाती पुराव्यासह लागलाय. तिकडे पडघ्यावर छापा घातला त्यावेळेला NIAनं साधारण 15-20 जणांना ताब्यात घेतलाय. हे सगळेजण कोणी किराणा दुकान चालवायचे, कोणी ब्रॉडबँड सर्व्हिस, कोणी अन्य काही, काही जण जमिनीचे व्यवहार करायचे. अत्याधुनिक स्फोटकांची निर्मिती इथे होत होती, त्याचे नकाशे यांच्याकडे सापडले. एवढंच नाही तर जप्त केलेल्या वस्तूंची यादी ऐकलीत ना तर तुम्हाला धक्का बसेल. पडघ्यामधून तपास यंत्रणांनी जप्त केलेत हमासचे झेंडे, अनेक डिजिटल उपकरणं, दहशतवादी साहित्य, पिस्तुलं आणि मोठ्या प्रमाणात रोख रक्कम. पण ही यादी इथेच संपत नाही मंडळी, तर या गोष्टींमध्ये मुंबईतल्या विविध भागांचे नकाशे, झाकीर नाईकचे व्हिडिओ यासह अनेक गोष्टी आहेत. सध्या saquib nachan NIAच्या ताब्यात आहे. 2017 पासून तो आयसिसचा म्होरक्या म्हणून काम करतो आणि या सगळ्यातून ठाण्याजवळचं पडघा हे केंद्रीय तपास यंत्रणांच्या रडारवर आलंय. आणि साकीबच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे पुढच्या काही दिवसात होतील अशी शक्यता आहे. तेव्हा सांभाळून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा.